आता मी कराड नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या इलेक्शनसाठी म्हणून बारा नंबर वॉर्डमध्ये आलेलो आहे. आणि बारा नंबर वॉर्डमध्ये इतक्या चांगल्या पद्धतीने प्रतिसाद आहे आणि ह्या ठिकाणी आमचे दोन्ही उमेदवार स्मिता धोत्रे, अनिल धोत्रे आणि आमचा वीरेंद्र गुजर हे स- हे वीरेंद्र गुजर हे सगळेजण निवडून शंभर टक्के येणार आहेत याची खात्री आहे आणि जास्तीत जास्त मताने येणार आहेत. यावेळेला ह्या वार्डामध्ये रेकॉर्ड होईल अशी मला खात्री आहे.
अण्णा, मतदारांना काय आवाहन करताय तुम्ही?
मतदारांना मी आव्हान करेन, योग्य माणसं बघा, चांगली माणसं बघा, त्यांचं चारित्र्य बघा आणि मग मतदान करा. मी हा काय पण वीरेंद्र सहकार्य पाहिजे, मलाही सहकार्य पाहिजेच आहे. कराड शहराचा विकास करायचा असेल आणि कराड शहरातली प्रगती अं, भ्रष्टाचारमुक्त आणि पारदर्शक ते आपल्याला करायचं आहे. तुम्ही आम्ही करायचं आहे आणि तुम्ही केलं तर शंभर टक्के होणार आहे. त्यामुळं ते करायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. हं?